नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. चला, आवाज येतोय का कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते आहे? पर्याय 1 ती काम करते, पर्याय 2 हा काम करतो, पर्याय 3 ते काम करतात, पर्याय 4 आम्ही काम करतो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1, पर्याय 1 ती काम करते. प्रश्न क्रमांक 2, खालील शब्दाचे अनेक वचन करा. वेळ, पर्याय 1 वेळे, पर्याय 2 वेळी, पर्याय 3 वेळ, पर्याय 4 वेळा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4 वेळा. प्रश्न क्रमांक 3, विवा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? पर्याय 1 बालकवी, पर्याय 2 केशवसुत, पर्याय 3 केशव कुमार, पर्याय 4 कुसुमाग्रज. प्रश्न क्रमांक 3, विवा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? पर्याय 1 बालकवी, पर्याय 2 केशवसुत, पर्याय 3 केशव कुमार, पर्याय 4 कुसुमाग्रज.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 4 कुसुमाग्रज. पर्याय 4 कुसुमाग्रज. प्रश्न क्रमांक 4, ज्याच्या अंगात गुण थोडे असतात तो जास्त बढाई मारतो या अर्थाची म्हण शोधा. पर्याय 1 उथळ पाण्याला खळखळाट फार. पर्याय 2 थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे. पर्याय 3 खाण तशी माती. पर्याय 4 दाम करी काम. प्रश्न क्रमांक 4, ज्याच्या अंगात गुण थोडे असतात तोच जास्त बढाई मारतो या अर्थाची योग्य म्हण शोधा. पर्याय 1 उथळ पाण्याला खळखळाट फार. पर्याय 2 थेंबे थेंबे तळे साचे. पर्याय 3 खाण तशी माती. पर्याय 4 दाम करी काम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 1 उथळ पाण्याला खळखळाट फार. प्रश्न क्रमांक 5, आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना करतो या वाक्यात किती शब्द अशुद्ध आहेत? पर्याय 1 1, पर्याय 2 2, पर्याय 3 3 आणि पर्याय 4 4. किती आहेत? 2. प्रश्न क्रमांक 6, अधोरेखित केलेल्या पदार्थाचे लिंग ओळखा.